मला विमानात कधी कबूतर चिमण्या उडवतात का? तुमचं नाशिक बाहेर, तुमचं नाशिक बाहेर. चुप, तुम्ही चुप राहा भवानी हो. नुसतं बडबड नका करू. तू चुप राहिला रे. हे किती वेळा बालू बोलून राहिला.
सध्या एका महिलेचा विमानामध्ये भांडत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात viral होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या व्हिडिओची हकीकत काय आहे. तर मागील काही दिवसापूर्वीच तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे, एक मोठं विमान क्रॅश झालेलं होतं. त्यावेळेस एकच व्यक्ती जिवंत उरलेला होता. तर तो का उरलेला होता जिवंत, की त्याचा सीट नंबर होता 11A. तर त्यापाशी एक इमर्जन्सी डोअर होता और विमान क्रॅश होण्यापूर्वीच त्यांनी तो ओपन केला और विमानामधून उडी मारून टाकली. तो त्यावेळेस तो एकटाच उरला होता जिवंत. तर त्याच सीटमुळं ही व्यक्ती भांडत आहे असं सोशल मीडियावर आता सध्या viral होत आहे. तर अनेक जणांना हा व्हिडिओ बघून असं वाटत आहे की ही व्यक्ती 11A सीटसाठी भांडत आहे. तर असं काही नसून ही व्यक्ती, हा व्हिडिओ आहे हा पूर्ण फेक आहे. हा व्हिडिओ फक्त एअर होस्टेस यांना ट्रेनिंग देण्यासाठी की भांडण झालं विमानामध्ये तर कोणती ही सिच्युएशन कशी सॉल्व्ह करायची यासाठी प्रशिक्षण देताचा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ viral झालेला आहे. आणि अनेक जणांना असं वाटत आहे की हा व्हिडिओ रिअल आहे, तर हा व्हिडिओ रिअल नाही आहे. आणि अनेक जण आता सध्या 11A सीटचं क्रेज वाढलं आहे, कारण की तो व्यक्ती वाचल्यानंतर अनेक जणांना असं वाटतं आहे की ती लक्की सीट आहे. तर असे चान्सेस पण आहे की या सीटचे चार्जेस पण वाढू शकता.
तू चुप राहिला रे. हे किती वेळा बालू बोलून राहिला. काय सांगा मला, विमानात कधी कबूतर चिमण्या उडवतात का? तुमचं नाशिक बाहेर, तुमचं नाशिक बाहेर. चुप, बिलकुल आवाज, बिलकुल आवाज नाही, बिलकुल आवाज नाही. तुम्ही चुप राहा भवानी हो. नुसतं बडबड नका करू. तू चुप राहिला रे. हे किती वेळा बालू बोलून राहिला.
चला चला.
बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही. आवाज आमचाही चढते, आवाज माझाही चढते. जास्त बोलत नाही म्हणा. आवाज चढून राहिला. आवाज चढायचा नाही, आवाज चढायचा नाही.
काय कबूतर? कबूतर नाही है कोई कबूतर नहीं खाली.
अरे तुम्ही जादू आता
देखो सर, कहाँ है? कोई कबूतर नहीं हमारे पास, कबूतर नहीं है कहीं पे भी.
मॅजिक मॅजिक.
भाई, जरा तमीज बोल भाई, चांगली मोठी.
तुम्ही तमीजनं बोला, तुम्ही तमीजनं बोला.
अरे, मी ना काही चोऱ्या माऱ्या केला, काही केला आहे का?
चोऱ्याचं नाही सांगत, कबूतर हे विमान आहे.
त्या तुम्हाला डसलं का कुठं, चावलं का काही?
तसं डोक्यात बसला ना हे विमान.
श्वास भटकतच झाले आता.
एवढं सांगा मला, विमानात कधी कबूतर चिमण्या उडवतात का? तुमचं नाशिक बाहेर, तुमचं नाशिक बाहेर. चुप, बिलकुल बिलकुल आवाज नाही, बिलकुल आवाज नाही. तुम्ही चुप राहा भवानी हो. नुसतं बडबड नका करू. तू चुप राहिला रे. हे किती वेळा बालू बोलून राहिला. लोंबड्या तू तर बोलूच नको माझ्यासोबत.
काय तू बाई?
बोलायचं नाही. अरे तू चुप राहिला रे, तू चुप राहिला. काय आलं माय पोरगं, माय पोरगं काही करून राहिले.